तुझ्यात दम असेल तर तू माझ्यासमोर येत नाही तर माझं काही का नाही करंट लोकेशन तुला.
हॅलो.
हॅलो.
हां.
का गं तुझ्यात काय दम नाही का काय? अशी पुढे येऊन बोल ना, ह्याला त्याला कशाला कुत्र्यागत फोन करायला लावती ग?
कुणाला लावला गं तुला फोन करायला?
तू तुझ्या भावाला कशाला फोन करायला लावला मला?
कोणत्या भावाने माझ्या तुला फोन केलाय?
तुझे किती छप्पन कुत्रे पाळलेले तू आहे, तुझा भाऊ कोण आहे तुला माहित नाही का?
नाही ना. अगं नीट बोल जरा, नीट सांग कोणत्या भावाने फोन केला तुला. देवाने नीट तोंड दिलंय तर नीट बोलायचं, नीट झक मारायची आपली.
तू तुझी नीट झक मारा, तो थोबाड्यातनं शब्द बाहेर काढताना ना व्यवस्थित अगोदर काढ. काय मी तुला का नाही ऐकून घे, ऐकून घे.
मग तू काय म्हणती कुठले कुत्रे आणि कुठले काय? तुला भाऊ नाही का? तुझ्या भावाला तू तशीच म्हणतीस का?
तुझा तुझ्या भावाचा तुझ्या भावाचा फोन करायचा मला काही संबंध नव्हता.
मग हा.
तुझ्या लय तुझ्यात दम आहे ना, तू अशी कोकायची ना माझ्या नवऱ्याचा डीपी का माझा स्टेटस का ठेवला, स्टेटस का ठेवला, तुझ्यात खरंच दम आहे ना तर तू अशी पुढे ये.
हम्म. हम्म. पुढे येऊ होय.
हा मग
पुढे यायला लागले तरी भीतीस तू. आता नुसतं माझ्या भावाने फोन केला तर काय आवाज वाढवू राहिली?
मग तेच म्हटलं.
तुझ्या भावाला तू अशीच शिव्या देतीस का? कुत्र्या बित्र्या म्हणतीस काय? हा,
अगं अगं तुझा भाऊ कुठला आहे? तू किती किती कुत्रे पाळलेले आहेत ना ते तू ते तू तुझी तू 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 ठरव किती आहेत ती.
तुला बोलता तर यायला लागलं का? तू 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 मी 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 करायला लागली. माझ्या भावाने इतकं बा तुला धमकी दिली का? तू तू मी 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 करायला लागलीस.
ए तू तू मी मी करत नाही हा, तुला मी नीट सांगते. तुला जमत नव्हतं ना तर तुम्हाला फोन करायचा नव्हता ना.
अगं मग तुला म्हणलं ना माझ्या नवऱ्याला कशाला फोन केलीस?
आ तू मिटवायचं, तू कशाला तुझ्या भावाला फोन करायला सांगायचं, आम्हाला धमक्या द्यायला लावायच्या.
अगं पण मी काय तुला सांगते, तुला प्रेमात सांगितलं होतं ना स्टेटस परत ठेवू नको. तू एवढी राणी असल्यावानी महाराणी माझ्या नवऱ्याला फोन करतेस.
मी स्टेटस मी स्टेटस ठेवू नाहीतर आणखी कुठं फोटो व्हायरल करू?
हा,
तुला तुझ्या नवऱ्याला सांगता येत नाही का व्यवस्थित?
त्याला कशाला मी सांगू? तू तुझं बघ. माझ्या भावाने फोन केला ना, अमक्याने फोन केला ना, तमक्याने फोन केला केला काय करणार आहेस?
अगं तू तुझ्या भावाला नीट समजून सांग. सतरा भावांना न्यायला तुझ्यात दम असेल तर तू माझ्यासमोर येत नाही तर माझं काही का नाही करंट लोकेशन तुला पाठवते, तू ये समोर, तुझ्यात दम असेल तर.
मला काय तेवढंच काम आहे का? रिकाम टेकडे का मी? तू करंट लोकेशन पाठवशील, मी तुझ्याकडे येईन. तुझ्यासाठी देते संसार सोडून आणि येते तुला तुझ्याकडं.
तुला म्हणलंच नाही तू तुझा संसार सोडून माझ्याकडे ये म्हणून.
तुला गरज असेल तर तू ये माझ्याकडे, मी तुला टाकते करंट लोकेशन.
मग मी तेच म्हणते, तू तुझा संसार सोडून सोडून तुला बोलावलंच नाही मी. तुझ्या भावाने मला फोन करायचा काही संबंधच नव्हता. तुझ्या भावाचा काय गरज आहे मला फोन करायचा?
अगं पण संबंध असू नाही तर नसू, मी तुला सांगितलं होतं ना माझ्या नवऱ्याचं फोन करू नको.
तू कशाला तू कशाला माझ्या कॉल रेकॉर्ड टाकती?
ते तर
तू कशाला मग माझ्या तू माझ्या कॉल रेकॉर्ड टाकले नसते तर मी तुला फोनच केला नसता.
हम्म कॉल अगं
मग तू तू कशाला मग माझ्या कॉल रेकॉर्ड कशाला टाकती?
तुझ्या कॉल रेकॉर्ड टाकायला तू काय आमदार का खासदार आहेस? तुझ्या कॉल रेकॉर्ड टाकल्या म्हणून तुला जळण होती.
ती ती तू स्वतःला आमदार खासदार समजते, मी नाही स्वतःला खासदार आमदार समजत.
अगं अगं मला लय बोलाय नको लावू. तुला इतकी बोलले मी स्टेटस नको ठाऊ ठेवू, तरी माझ्या नवऱ्याला दुसऱ्या दिवशी उठून फोन करते. म्हणजे किती दम करते, किती स्वतःला शाणी समजते.
कधी केला कधी केला फोन तुझ्या नवऱ्याला?
मग फेसबुकला तर
कधी केला फोन तुझ्या नवऱ्याला? अगं तुझ्या नवऱ्यात दम आहे का? तुझ्या नवऱ्याला म्हणाव तुझ्यात दम असेल ना तर एका स्वतःची बायको सांभाळ म्हणाव नीट.
अरे ग मला काय म्हणायचंय, तू म्हणती माझ्या नवऱ्याला फोन नाही केला, खरंच बोलतीस का? खरंच बोलतीस?
मी कधी केला? कधी केला? फोनच केला नाही मी.
फेसबुकला आणि युट्यूबला काय गावातल्या लोकांनी रेकॉर्डिंग टाकली काय दोघाची?
मी टाकणार. तू मी तुला प्रेमानं सांगितलेलं, तू माझ्या कॉल रेकॉर्ड डिलीट कर. तू माझ्या कॉल रेकॉर्ड डिलीट केले नाही मग मी टाकणार. युट्यूब काय फेसबुक आणि मी आणि कोणत्या कोणत्या ॲपवरती टाकल, तुला काय घेणं देणं आहे त्याचं?
अरे देवा, नवरा माझा, आवाज नवऱ्याचा माझा, मला काय घेणं आहे? हे कुठलं?
तुझ्या नवऱ्याचं भूषण नको, तुझ्या नवऱ्याचं भूषण तुझ्यापाशी ठेव, मला सांगू नको.
मला काय म्हणायचंय, तू एवढं बोलतीस,
आणि तुझे कोण भाव आहेत ना, ऐकून घे, तुझे ते पाळलेले भाव आहेत ना, त्या भावांना फोन करायला लावू नको. तुझ्यात दम असेल ना तर तू माझ्यासमोर ये.
तू पण तुझ्या भावांना असेच म्हणते का पाळलेले आहेत म्हणून? तुझे भाव असेच आहेत का पाळलेले?
हा ए माझे भाव असे छपरी कुणाला फोन करत नाहीत तुझ्यासारखे.
अगं मग तसं त्यांना माहिती आहे आपली बहीण काय आहे, कुणाला फोन करते, कुणाचे स्टेटस ठेवते, म्हणून ते फोन करीत नाही. आपण नीट राहावं लागत.
बर बर.
त्या माझ्या भावाला माहिती आहे मी कुणाला फोन करत नाही काय नाही, म्हणून केला त्याने फोन तुला.
हा मग पण काय गरज आहे? तुझ्यात दम नव्हता का?
काय गरज आहे माझी?
तुझ्या नवऱ्याच्यात दम नव्हता का मला फोन करायचा, मला बोलायची?
हा कशाला आम्ही तीनदा सुटून तुझ्या तुला फोन करत बसू, तेवढंच काम आहे का आम्हाला?
मग तो मग तू कॉल रेकॉर्ड कशाला टाकली?
हा
कॉल रेकॉर्ड टाकायची नव्हती ना. तुझ्यात जर दम नव्हता ना तू कॉल रेकॉर्ड टाकायची नव्हती. कशाला टाकली तू कॉल रेकॉर्ड?
हा
कशासाठी टाकली? काय कारण?
अगं मी काय तुला सांगते, मी एकदा प्रेमाने तुला समजून सांगितलं होतं ना की नको बाई व्हिडिओ टाकू, नको बाई फोन करू. मग एक कॉल रेकॉर्ड कवा टाकली माहिती का तुझी? तू त्याला फोन केल्यावर.
कधी टाकली? मग तू तू कशाला टाकली? तू कॉल रेकॉर्ड टाकायची गरजच नव्हती माझी. कशासाठी टाकली तू कॉल रेकॉर्ड? मी तुला असं प्रेमाने सांगितलेलं माझी कॉल रेकॉर्ड डिलीट कर.
हे बरं आहे, हे जाऊ दे, काय म्हणणं आहे तुझं?
तू पाळलेले तू पाळलेले तुझे भाव आहेत ना, ते पाळलेले तुझे भाव आहेत ना, त्यांना मग तेच म्हणलं, ते तुझ्या भावाचं भूषण आणि तुझ्या नवऱ्याचं भूषण तुझ्यापाशी ठेव.
टाकणार आहे मी, हा टाकणार आहे. चार बरं एकच नको भूषण सांगू, तुझे भाऊ पण असंच असतील.
मला फोन केला नाही पाहिजे, नाही तर मी तुझ्या कॉल रेकॉर्ड अक्कीकडे व्हायरल करेन.
हा करणार फोन, काय करायचं कर. लईच आवाज मोठा करते आणि ते तसलं बोललं फिरलं.
हा हा ए तू नको तू नको धमक्या देऊ मला त्या, तू नको धमक्या देऊ मला.
हा राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
हा मग मी तेच म्हणते, हे सोशल मीडिया हलवून टाकलेली आम्ही.
तुझी बुबडी वळायला लागली, बुबडी वळायला लागली, एवढी घाबरलीस.
तेच म्हटलं,
हा
तुझ्यात दम असेल ना तर तू फोनवर काय बोलते अशी समोर ये माझ्या, चल तुला लोकेशन पाठवते, नाही तर तू तू माझा तुझं लोकेशन पाठव.
हा अगं मी तुला काय सांगितलं, मी रिकाम टेकडी नाही, तुझ्यात दम असन तू ये.
नाही तर मग कशाला केलं फोन? तू फोनच करायला कशाला लावला भावाला?
हा मी कुठे केलाय?
तू रेकम टेकडी नाही तर तू कशाला करायला लावला भावाला फोन?
तुलाच काम नाही म्हणून दिवसातून माझ्या भावाचा फोन उचलती, माझ्या नवऱ्यालाच कुठं फोन करते, कुठं मलाच फोन करते, का बाय मागं लागलीस आमच्या
ए तुझा नवरा काय असा हिरो बिरो लागून गेला का काय? तुझा नवरा लय पतिवार्ता इथं सोशल मीडियावरती सोडायचंच नव्हता तू.
कधी? अगं तुला काय करायचं, माझा नवरा पतिव्रता असं नाही तर चार बाया घेऊन हिंडू, तू काय डोकं लावी ती?
तू नको मला डोकं लाव आणि तू ह्याच्यानंतर मला फोन करू नकोस.
अगं तूच करते मला फोन, मी काय करू तुला फोन?
मी करत अगं अगं तुझ्यात दम नाही शेंबडे म्हणून तू तुझ्या भावाला फोन करायला लावला.
अगं मला काय म्हणायचंय, मी आता शेंबडी जर असली, तू लहानपणी का आजचीनच ना शेंबडी.
ए जास्त पुढचं बोलू नको, जितक्यात तितकं बोल. तुझ्या भावाला आणि ते कुणाचे फोन जर आले ना तर माझी इतकी वाईट नाही तुला सांगते. हां.
लागली शहाणपणा काय न काय नवऱ्याच्या का काना मागणं ऐकती मग बोलती का काय तू? होय का?
मी कशाला नवऱ्याच्या काना मागून ऐकू?
आणि मला म्हणती का तत्त मम करती, मग तेच म्हटलं नवरा सांगतोय मग बोलती आणि मला म्हणते तू तत्त मम करती.
हा हा नवऱ्याचं कशाला ऐकू? मला काय तोंड नाही का दिलं देवाने? तुला एकटीला दिलं काय सरसर बोलायला?
माझ्या तोंडाशी नको जाऊ, माझ्या नको तोंडाचं काढू. स्वतःच्या ताटात काय वाढलंय ते बघ. आणि तुझ्यात दम नसेल ना तुझ्या तर नवऱ्याच्यात ह्या त्या पानसाठ कुत्र्यांना मला फोन करायला लावू नकोस तू.
हो बर बर बर.
हा
झालं का फनफन करून?
हा
अगं काय फनफन डोक्याची हाय सण काय हाय.
मी मी फन फन नाही करत, तू नागिन फन फन करती.
तुझ्यापेक्षा ती तुझ्या तुझ्यापेक्षा ती तुझ्यापेक्षा आमचा तो बप्प्या बरा.
ए तू कुत्र्यात गिनता करू नका.
एकदा बिस्किट टाकलं तर शांत बसतंय.
ए ए कुत्रे, तू कुत्र्यात गिनता करू नको माझी. ठेव फोन, तुझ्यात दम नाही आणि ह्याला त्याला फोन करायला लावू नकोस मला.